जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण वाशिम, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल नागपूर व तहसील कार्यालय कारंजा येथून संयुक्त विद्यमाने दिनांक 26 जून 2024 रोजी कारंजा तालुक्यातील अडाण धरण पिंपरी फॉरेस्ट येथे प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. सदर प्रशिक्षणाचे अध्यक्षस्थानी कारंजा उपविभागीय अधिकारी श्री कैलास देवरे सर हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून कारंजा तहसीलदार श्री कुणाल झालटे, नायब तहसीलदार श्री हरणे, श्री शिंदे, तालुका कृषी अधिकारी श्री जटाळे, प्रमुख मार्गदर्शक राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे पोलीस निरीक्षक श्री ब्रिजेश कुमार यादव, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शाहू भगत, सहपोलीस उपनिरीक्षक श्री बी. के. जयस्वाल, सह गटविकास अधिकारी श्री घुगे, सर्वधर्म आपत्कालीन संस्था अध्यक्ष श्री श्याम सवाई, श्री रमेश देशमुख यांची उपस्थिती होती. पूर परिस्थिती उद्भवल्यास काय करावे व काय करू नये याबाबत प्रशिक्षणामध्ये उपस्थित असलेले सरपंच, पोलीस पाटील, तलाठी, मंडळ अधिकारी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक, पोलीस कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, NGO प्रतिनिधी, गावस्तरावरील पट्टीचे पोहणारे यांना मार्गदर्शन कुणाल झालटे तहसीलदार कारंजा, शाहू भगत, NDRFचे पोलीस निरीक्षक ब्रिजेश कुमार यादव, बी. के. जयस्वाल, श्याम सवाई यांनी केले. अध्यक्षीय मार्गदर्शन श्री कैलास देवरे सर, उपविभागीय अधिकारी कारंजा यांनी केले. तर यावेळी प्रशिक्षण कार्यक्रमाला सरपंच, पोलीस पाटील, तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक, पोलीस कर्मचारी, आरोग्य सेविका, कृषी सहाय्यक, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, सर्वधर्म आपत्कालीन संस्था कारंजा येथील स्वयंसेवक, गाव स्तरावरील पट्टीचे पोहणारे व तहसील कार्यालयाचे कर्मचारी उपस्थित होते. सदर प्रशिक्षण यशस्वीतेसाठी तहसील कार्यालयाचे कर्मचारी श्री सरोदे, मंडळ अधिकारी कटके, राहुल वरघट, अमोल वक्ते, तलाठी व इतर कर्मचारी कोतवाल यांनी अथक परिश्रम घेतले. प्रशिक्षण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाहू भगत, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय वाशिम यांनी केले व NDRF team यांनी मार्गदर्शन केले. AS news महाराष्ट्राकरिता कारंजा येथून तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.